की मला काहीच माहीत नव्हतं. बाबा आले, पापा आले आणि कार्यक्रमाला यायचं म्हणजे. आता पापांचं सांगायचं म्हणजे पापांचे वडील सुंदरराव जगदाळे आणि माझे वडील गोविंदराव जगदाळे, हे गोविंदराव बुरगुटे, या दोघांनी मिळून एकोणीसशे बेचाळीस साली वैयक्तिक सत्याग्रह महात्मा गांधींनी जे पुकारला होता, तर त्याच्यानिमित्त पांडे चौकात बा झेंडा तिरंगा घेऊन सत्याग्रह केला. दोघांनाही अटक झाली, शिक्षा झाली, विजापूरच्या जेलमध्ये ठेवलं. एक महिना शिक्षा भोगली दोघांनी. तर असे ते आमचे दोघांचे वडील बंधुतुल्य होते. आणि काल पापा मला खूप इतक्या वर्षांनी माझी आणि त्यांची ओळख झाली. त्यामुळे मा विनंतीला मान तर नाहीच आहे, त्यांनी अधिकाऱ्यांनी मला सांगितलं या म्हणून आणि मी आलो. मी तसा बाहेर जात नाही जास्ती लोकांमध्ये. कसं आहे की माझ्यावर बरेच एक वर्ष माझं फार वाईट गेलं, तर त्यामुळं मी एक कोंडा झालो होतो. परंतु एक अज्ञात शक्ती आहे, माझे मित्र आहेत आजबे साहेब, मोरे साहेब, यांनी मला परत माणसाला आणलं, कामाला लावलं. आणि माझ्यात जे मूळ आहे की सा सामाजिक कार्य करायचं, तर त्याला परत मला त्यांनी हे केलं आणि परत मी आलो. त्याबद्दल या दोघांचे मी धन्यवाद मानतो. आजचे जे सर्व सत्कार मूर्ती आहेत त्यांच्याबद्दल आपण सगळं ऐकलेलंच आहे. आता धनंजय ब नाही नाही जगदाळे आहेतच, पण आवाजावर बोलायचं मला जरा वाईट वाटतं, म्हणजे आवडत नाही मला. हां, धनंजय झाला, गोस्वामी सर झाले, आमचे शशिकांत पाटील, म्हणजे निंबळकर. आता गावात शिवशेजारची पण माझी ओळख नाही त्यांची. कसं सांगायचं म्हणजे ठीक आहे. मांजरे सर गेले, मांजरे म्हणजे माझं पुतण्याच आहे, परमेश्वर कदम आहेत, समाधान पाटील आहेत, भांगले साहेब आहेत, त्यांची तर माझी ओळख आहे, पण अशीच <laughs> आहे. तर मला इतका आनंद वाटला. आमचे पालके सर कुठे गेले आहेत ना, आहे. तर या सगळ्या इतक्या तळागाळात काम करणाऱ्या लोकांचे सर आबा तुम्ही सत्कार केले बरं का. की मी सांगतो, फाईव्ह स्टारमध्ये याच्यात कोणाचे सत्कार होतील हो, आणि तिथे सगळं खोटं बोललं जातं.
बरं का, तळागाळाला काम करणाऱ्याचे जे व्यथा आहेत किंवा जे कष्ट लागतं ते कुणालाच माहीत नाही. आबा आपले संसार बागून जनसेवा किंवा लोक लष्कराची भाजी बा भाकरी भाजायच्या, हे कार्य कुठं होत नाही सर आबा. आणि यांचेच सत्कार व्हायला पाहिजे. आपलं पोट भरल्यावर कुणी करेल हो हे. हां, म्हणूनच या अशा कार्याची दखल घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि आबांनी मला उशिरा बोलवलं असं वाटतं, म्हणजे खूप वर्ष झालं त्यांचं कार्य चालू आहे. हां, अण्णाभाऊ साठेंची फकीरा कादंबरी मी सातवीत असताना वाचलेली आहे आबा. आणि नाना पाटलांचा उल्लेख केला. मी इतका नशीबवान आहे, माझा जन्म साताऱ्यात झाला. गोविंदराव बुरगुटेंचे नाना पाटलांचे संबंध होते. नाना पाटील मला भेटायला आले, दहा रुपयाची नोट माझ्या हातात ठेवली. इतका मी नशीबवान आहे. काय अशा मोठ्या माणसांचे बरं खूप आठवण आहेत माझ्याकडे. आता काल आपल्याशी बोललो आहे आबा. आणि बार्शी तालुक्यातली जी तीन धरणं झालेली आहेत, हिंगणी पानगाव, जवळगाव आणि डाळे पिंपळगाव, तिन्ही धरणाच्या काय म्हणतात ते
मंजुरी.
भूमिपूजन आता झालं डाळे पिंपळ, त्याची मान्यता गोविंदराव बुरगुटेने आणलेली आहे. मी त्या आत्ताच्या आमदारांच्या सम समोर मी मांडायला आणि सांगायला तयार आहे.
अडुसष्ट बासष्ट.
या तीन धरणाच्या पुढं कुठलं धरण झालं आहे? ठीक आहे, आपल्या त्या ह्याच्यात जायचं नाही, पण इतका मी भाग्यवान माणूस आहे, अशा माणसाच्या पोटी मी जन्म घेतला. अण्णाभाऊबद्दल आणि अण्णाभाऊच्या फकीरा कादंबरीला महाराष्ट्र शासनाचं उत्कृष्ट, तुम्हाला माहिती का नाही, सत्तावीस भाषामध्ये त्याचं भाषा भाषांतर झालेलं आहे, जगामधल्या सत्तावीस भाषांमध्ये. साहित्यरत्नाच्या पुढची काय पदवी असेल तर ती द्यावी अण्णाभाऊला. आणि भारतरत्न तर मिळाल हे विनंती नाही, हक्काची मागणी आहे बरं का. त्यांच्या उरावर बसून घेऊ आपण. जगबदल घालून घाव सांगून गेले भीमराव. आणि हे आम्ही मातंग दलित म्हणायचं नाही सर, नाही नाही जातीविरोध नाही, खूप मोठी माणसं आहेत तुमच्यात सुद्धा, असं नाही आहे. हां, या बाळाने एवढी छान छक्कड म्हणली, ए बाळा इकडे.
काय होतं चक्क माझी मैना? हां, तर मैना कोण होतं माहिती आहे का तुला? नाही. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आपली मागणी होती बेळगाव कारवार सहित महाराष्ट्र व्हायला पाहिजे. हां, तर बेळगाव कारवार आपल्याला मिळालं नाही, तर त्याला अण्णाभाऊ साठेने मैना म्हणले. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काही. हां, असा त्या छक्कडचा अर्थ आहे. हां, मैनाकडे कधी गेले अण्णाभाऊ माहीत नाही त्यांच्या, त्यांचं बाहेरच झालं फिरणं. हां, खूप आनंद वाटला मला. आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.